ओके, सो हॅलो ट्रेडर्स, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे आपली forex trading करत असताना आपली सायकॉलॉजी असली पाहिजे, जेणेकरून आपलं जे काय अकाउंट आहे ते आपण अकाउंट ग्रो करू शकतो किंवा आपल्याला मॅक्सिमम प्रॉफिट जो आहे तो आपल्याला मॅक्सिमम प्रॉफिट होऊ शकतो. त्याच प्रकारे जे नवीन इंडियन म्हणजे इंडियन मार्केटमधून आता नवीन forex market मध्ये शिफ्ट झालेले ट्रेडर्स आहेत त्यांना कशा प्रकारे त्यांची सायकॉलॉजीला इथे प्रॉब्लेम्स वगैरे येत आहेत किंवा जे नवीन आता लोक आहेत ज्यांचा ट्रेडिंगचा इथून पाठीमागे काही संबंध नव्हता आणि जे आता आपल्याला फॉलो करून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मराठीमध्ये आपले जे कोणी मराठी लोक आहेत ते शिकण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांची कशा प्रकारे सायकोलॉजी असली पाहिजे स्टार्टिंगला, जेणेकरून आपलं अकाउंट ग्रो होऊ शकतं, हे सगळे पॉईंट्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर अप करणार आहोत. तर सर्वात अगोदर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो जास्त वेळ न घालवता ही आपण व्हिडिओ लवकरात लवकर स्टार्ट करूयात. So let's get start. सर्वात अगोदर आपण बोलूयात की जे इंडियन मार्केटमधून जे शिफ्ट झालेले आहेत, ज्यांच्यासाठी forex market हे नवीन आहे, त्यांची जी सायकोलॉजी आहे ती कशा प्रकारे असली पाहिजे. सो ज्यावेळेस आपण इंडियन मार्केटमध्ये trading करत असतो त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की आपली जी सायकोलॉजी आहे ती सायकोलॉजी आपलं तिथं ट्रॅप trading होतं किंवा ऑपरेटर बेस मार्केट आहे. त्यामुळे मग जर आपल्याला समजा इंडियन मार्केटमध्ये trading करायचं असेल तर आपण स्मॉलर टाइम फ्रेमवरती करतो किंवा मग आपली सायकोलॉजी कशी असते की जिथे ब्रेकआउट येतो तिथं आपण पुट साईडला म्हणजे डाऊन साईडला आपण व्ह्यू ठेवून चालतो, कारण आपल्याला माहित असतं की ऑपरेटर जे आहे तिथेच एक रेड कॅन्डल मोठी टाकू शकतो. म्हणजे अशा प्रकारे भरपूर काही आपलं जे रॉकेट सायन्स आहे ते इंडियन मार्केटमध्ये आपण लावत असतो आणि मग प्रॉफिट घेण्याचा ट्राय करत असतो. परंतु forex market मध्ये आपण ज्यावेळेस येतो त्यावेळेस इथे आपण त्या सायकोलॉजी जर आपण trading करायचं झालं तर मग एकतर तसं काहीच होत नाही, कारण मी स्टार्टिंगला ज्यावेळेस इकडे शिफ्ट झालेलो त्यावेळेस हे सगळे प्रॉब्लेम्स मी फेस केले होते आणि त्यावरती सोल्युशन काढून ही व्हिडिओ आपण जे काय आहे ते तुमच्या समोर आता प्रेझेंट करत आहोत. सो त्यामुळे आपल्याला काय करायचंय की एक तर हायर टाइम फ्रेमवरती आपल्याला काम करायचंय, म्हणजे 1 आवर आणि 4 आवर टाइम फ्रेमवरती. त्याने काय होतं की ॲक्युरसी आपल्याला येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन येतात किंवा आपण झोन वगैरे ड्रॉ केलेले, ट्रेंड लाईन वगैरे ड्रॉ केलेले आहेत, याला समजा ज्यावेळेस ब्रेकआउट येतात किंवा ब्रेकडाऊन येतात त्यावेळेस ती जी रॅली असते रिटेस्ट करून एक 90% चान्सेस असतात की ती रॅली कंटिन्यू होते ब्रेकआउट आल्यानंतर किंवा ब्रेकडाऊन आल्यानंतर. त्यामुळे एवढं इझी आहे. जर आपल्याला म्हणजे आपण काय करतो की ज्यावेळेस आपण इंडियन मार्केटमधून इकडे येतो त्यावेळेस आपण रॉकेट सायन्स लावायचा प्रयत्न करतो आणि मग त्याच प्रकारे जर तसं वर्क झालं नाही तर मग आपण बोलतो की forex market चांगला नाहीये. परंतु सर हे forex market एवढं इझिली मनी आपल्याला प्रोव्हाइड करतं किंवा देतं, ते फक्त आपल्याला घेता आलं पाहिजे. त्यामुळे आपली सायकोलॉजी आहे एकदम सिम्पल ठेवायची आहे, जास्त काय रॉकेट सायन्स नाही वापरायचे. तुम्ही भरपूर व्हिडिओज वगैरे पाहत असाल, मला माहिती आहे SMC concept आहे, स्मार्ट मनी कन्सेप्ट किंवा बाकीचे जे काय आहेत ऑर्डर ब्लॉक असतील त्याच्यामधले जे काय फेअर व्हॅल्यू गॅप, हे सगळं जे तुम्ही पाहिलेलं आहे किंवा जे पाहत आला त्यावरती प्रॅक्टिस करून तुम्ही ट्राय करण्याचा प्रयत्न करताय, तर त्या सगळ्या गोष्टी इथे करू नका. मी चांगल्या प्रेफर करतो तुम्हाला, कारण त्याच्या पाठीमागे एक रिझन आहे, ते म्हणजे जर समजा आपण त्या सायकोलॉजीने आपण ट्रेडिंग करायला लागलो किंवा जर आपण हे सगळं फॉलो करत राहिलो आणि त्या प्रकारे trading करायला लागलो तर एवढे सगळे कन्सेप्ट ज्यावेळेस आपण घेऊन चालतो त्यावेळेस सगळेच कन्सेप्ट एकाच टायमिंगला वर्क करतात असं नसतं. फॉरेक्समध्ये सगळ्यात एक नंबर वर्क करतं ते म्हणजे फक्त आणि फक्त प्राइस ॲक्शन. प्राइस ॲक्शन जर तुमचं एकदम मस्त असेल तर हायर टाइम फ्रेम वरती प्राइस ॲक्शन वरती तुम्हाला चांगल्या प्रकारे या मार्केटमध्ये प्रॉफिट होऊ शकतो. सो आता आपण पाहूयात की नवीन लोक, जे नवीन लोक आता आहेत की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आता forex market शिकत आहेत किंवा त्यांना काही डिफिकल्टीज येत आहेत की सायकोलॉजी कशी ठेवली पाहिजे, त्याबद्दल आपण बोलूया. सो फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे ज्यावेळेस तुम्ही trading करता तर ट्रेडिंगला एक ॲज अ बिझनेस म्हणून तुम्ही स्टार्ट करा, ठीक आहे. कारण आपण बिझनेसमध्ये काय करतो की बिझनेसमध्ये ग्रो होण्यासाठी आपली काहीतरी आपण स्ट्रॅटेजीज वगैरे बनवतो, मग ते काही सेल वगैरे लावणं असेल किंवा काय एक्सेट्रा जे काही आपले स्ट्रॅटेजीज असतात ते बिझनेसमध्ये आपण वापरत असतो. त्याच प्रकारे आपण ट्रेडिंगमध्ये एक स्वतःची अशी स्ट्रॅटेजी आपण बिल्ड करून त्यावरती जर फोकस करून जर ॲक्युरसी आपण जास्तीत जास्त आपण घेण्याचा प्रयत्न केला तर त्या स्ट्रॅटेजीमध्ये त्या किंवा त्या स्ट्रॅटेजीमुळे आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट होण्याची शक्यता असते. कारण काय होतं की बऱ्याच वेळा आपण नवीन नवीन काय करतो की कुठून कॉपी करायला भेटतं का किंवा कुठून सिग्नल्स वगैरे भेटतात का, कुठून कॉल्स वगैरे भेटतात का, हे आपण बघतो किंवा VIP channels वगैरे जॉईन करायचे, हे सगळे जे म्हणजे जे आपण प्रकार करतो त्यामध्ये आपलंच नुकसान होतं. कारण एक विचार करा सर की जे तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतात, ठीक आहे, जर एवढे सक्सेसफुल असते तर इंडियामध्ये नसते, ठीक आहे. मग जे दुबईमध्ये गेलेले आहेत, शिफ्ट झालेले आहेत, ते प्रॉफिटेबल ट्रेडर आहेत, नाही असं नाही जे इंडियामधून शिफ्ट झालेले आहेत ते प्रॉफिटेबल ट्रेडर आहेत, परंतु ते त्यांनी एक स्वतःची स्ट्रॅटेजी बिल्ड केली, बिल्ड केल्यानंतर त्यावरती काम केलं आणि मग ज्यावेळेस त्याची जास्तीत जास्त ॲक्युरसी त्यांना यायला लागली त्या प्रमाणामध्ये त्यांचे प्रॉफिट्स पण झाले आणि मग त्यांनी एवढे सगळे पैसे कमवून दुबईमध्ये शिफ्ट झाले. त्यामुळे सायकोलॉजी आपल्याला अशा प्रकारे आपली सुरुवातीला स्टार्टिंगला ठेवायची की हा एक बिझनेस आहे, त्यामुळे मला ॲज अ बिझनेस म्हणूनच यामध्ये काम करायचं आहे. तर नेक्स्ट पॉईंट आपला आहे की चार्ट रिडिंग किंवा चार्ट सायकोलॉजी जी आहे ती कशा प्रकारे आपली असली पाहिजे. सो त्यासाठी आपण जाऊयात चार्ट वरती आणि आपण पाहूयात की कशा प्रकारे आपली चार्ट जी काय आपले रिडिंग आहे किंवा आपली जी काय सायकोलॉजी आहे चार्टच्या पाठीमागे ती कशा प्रकारे. आपण आता इथे एक चार्ट ओपन केलेला आहे, तो म्हणजे BTC USD आहे. तर BTC USD मध्ये आपण आता पाहायला गेलं तर 4 our time frame वरती आपण आता आहे. ओके, तर 4 our time frame वरती मी ते पाहिलं की ज्यावेळेस एक डाऊन ट्रेंड होता, ठीक आहे, डाऊन ट्रेंड कशामुळे होता की एक lower high, lower low, lower high, पुन्हा एकदा एक लोअर लो अशा प्रकारे फॉर्मेशन करत मार्केट चाललं होतं. Then इथे एक आपण ट्रेंड लाईन अशा प्रकारे ड्रॉ केली, ठीक आहे, ते सगळ्यांना माहितीच असेल, जर माहित नसेल तर शिकून घ्या, खूप सिम्पल आहे ट्रेंड लाईन वगैरे कसं ड्रॉ करायचे, काय नाही, फक्त 2-3 पॉईंट्स कव्हर अप झाले पाहिजेत आणि अशा प्रकारे ट्रेंड लाईन टाकून द्यायची. आता टेलिग्रामच्या चॅनलवरती मी तुम्हाला इथे सांगितलं होतं ज्यावेळेस मार्केट इथं होतं, ठीक आहे, BTC इथे होता, ठीक आहे, एक जस्ट अ मिनिट थोडंसं झूम करूयात आपण, मी तुम्हाला एकदम क्लिअर समजेल. तर BTC त्यावेळेस इथे होता, त्यावेळेस मी तुम्हाला टेलिग्रामवरती अपडेट दिलं होतं की BTC मध्ये ट्रेंड लाईनला रिजेक्शन येण्याची प्रोबेबिलिटी आहे. सो त्याच प्रकारे ट्रेंड लाईनला रिजेक्शन येऊन आता एक रिट्रेसमेंट आली आहे, ठीक आहे. मग आता आपल्याला रिट्रेसमेंटला आपल्याला सायकोलॉजी कशी यूज करायची की रिट्रेसमेंटला एक तर बघायचंय की एवढी मोठी रॅली बाय साईडला ऑलरेडी झालेली आहे, मग आता म्हणजे चान्सेस कुठे आहेत की जर समजा ही ट्रेंड लाईन ब्रेकआउट आली तर मग इथं बायर्सची लिक्विडिटी येणार आहे, म्हणजे जे जगभरातले जे बायर्स आहेत ते याच्यामध्ये येणार आहेत आणि मग पुन्हा एकदा अपसाईडला जे काय आहे ते रॅली पॉसिबल होऊ शकते. सो डाऊन साईडला काय होणार आहे की डाऊन साईडला पॉसिबिलिटी आहे की ज्या प्रकारे इथे एक ट्रेंड लाईनला रिजेक्शन आलं होतं त्याच प्रकारे इथे एकदा समजा जर ट्रेंड लाईनला रिजेक्शन जर आलं, ठीक आहे, तर इथे एकदा ट्रेंड लाईनला आता रिजेक्शन आलेलं आहे, ठीक आहे, kind of double top pattern पण झालेलं आहे आणि 4 our time फ्रेमला, हायर टाइम फ्रेमला, ठीक आहे, स्मॉलर टाइम फ्रेमला नाहीये. त्यामुळे जर समजा इथून जर रिजेक्शन आलं, आता समजा या झोनला परत रिट्रेसमेंट करून जर डाऊन साईडला रॅली स्टार्ट झाली तर मग या झोनपर्यंत मार्केट येऊ शकतं, अदरवाईज डाऊन साईडला. फक्त आपल्याला वेट काय करायचंय की हायर टाइम फ्रेमवरती क्लिअरली जोपर्यंत आपल्याला काय भेटत नाहीये तोपर्यंत आपल्याला एंट्री नाही करायची. फॉर एक्झाम्पल इथं एक बिअरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न झाला होता, okay, <clears throat> bearish engulfing या ठिकाणी एक पॅटर्न झाला होता. मग आपल्याला क्लिअरली ज्यावेळेस या झोनला पण ब्रेकडाऊन दिला त्यावेळेस आपल्याला क्लिअरली या दोन कॅन्डलमध्ये एक डिसेंट आपल्याला सेलिंग साईडला पण प्रॉफिट झाला असतं. मग हे शुअर शॉट आहेत, ठीक आहे, शुअर शॉट एंट्री आहेत. मग याच्यामध्ये आपण कशा प्रकारे trading केलं पाहिजे तर याच्यामध्ये लागतात पेशन्स. मग आपले जर आपण सायकोलॉजी अशा प्रकारे बिल्ड केली किंवा जर एक रोबोटिक सायकोलॉजी त्याला म्हणतात त्या प्रकारे जर आपण या मार्केटमध्ये काम केलं ॲज अ बिझनेस म्हणून की मी जोपर्यंत मला परफेक्ट एंट्री भेटत नाहीये तोपर्यंत मी या मार्केटमध्ये ट्रेड नाही घेणार आहे, तोपर्यंत आपल्याला या मार्केटमधून कोणत्याही प्रकारचा लॉस नाही होणार आहे. परंतु जर समजा डाऊन साईडला आला, रिट्रेसमेंट घेऊन आता अपसाईडला जाऊ शकतो, ठीक आहे, शकतोच्या प्रोबेबिलिटीवरती जर आपण ट्रेड घेतला इथे, ठीक आहे, kind of hammer type pattern झालेला आहे, या झोनला सपोर्ट घेऊन वरच्या साईडला जे काय आहे ते ही कॅन्डल फॉर्मेशन झालेली आहे. मग याच्यामध्ये बायरचं पण प्रमाण खूप आहे. मग जर समजा आपण इथेच जर बाय करायला गेलो तर मग हे आपल्या सायकोलॉजीच्या पण एक रिव्हर्स आहे आणि जे काही आपले रूल्स आहे, trading रूल्स वगैरे आपण जे करतो त्याच्या पण एक उलट हा ट्रेड होऊन जातो. कारण काय आहे की याच्यामध्ये बाईंग कधी येणार आहे की बाईंग याच्या ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउट नंतर येणार आहे, ठीक आहे. मग ट्रेंड लाईनच्या खाली जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत सेलर्सच्या कंट्रोलमध्ये. मग आता एकतर काय झालं की इथून जी रॅली स्टार्ट झाली होती, ठीक आहे, इथून कंटिन्युअसली बाईंग आलेली, मग बायर्स जे आहेत ते कुठेतरी प्रॉफिट बुकिंग करणार आहेत, ठीक आहे. मग प्रॉफिट बुकिंग कुठे करणार आहेत की त्यांना माहिती आहे की या ट्रेंड लाईनला सेलर्स जे आहेत ते एंटर होऊ शकतात मार्केटमध्ये. मग जर सेलर्स एंटर झाले तर मग मार्केट जे आहे ते अजून डाऊन साईडला येऊ शकतं. मग या केसमध्ये जर समजा आता विचार करा की तुम्ही बायर्स आहात, ठीक आहे, तुम्ही बायर्स आहात, तुम्ही डाऊनला बॉटमला एकदम बाय केलेलं आहे, मग तुम्ही कुठे ना कुठेतरी तुम्ही जो काय तुमचा प्रॉफिट आहे तो बुक करण्याचा ट्राय करणार. तर कुठे बघणार आहे की अशा लेवलला बघणार आहे की तिथून एक मार्केटमध्ये विक्री होऊ शकते. मग तुमचं जे तुम्ही खरेदी केलेलं आहे ते विक्री करण्यासाठी जिथे पूर्ण जग विक्री करायला जाते तिथेच तुम्ही विक्री करणार आहे का? मग असं करणार आहे की बाबा अजून खाली येऊ द्यात, मग खाली आल्यानंतर विकू द्यात, आपलं जास्त म्हणजे जो प्रॉफिट झालाय तो कमी होऊ द्यात मग विकूयात, असं तर नाही ना करणार. मग त्यामुळे काय की एक तर इथं प्रॉफिट बुकिंग पण होऊ शकते, अदरवाईज पाठीमागे आपण पाहिलं की इथेच सेलिंग जी काय आहे ती याच ट्रेंड लाईनला आली होती, मग त्यामुळे पॉसिबिलिटी आहेत की इथून सुद्धा सेलिंग परत एकदा स्टार्ट होऊ शकते. म्हणजे बायर्स आहेत ते या ट्रेंड लाईनला एक्झिट होऊ शकतात आणि सेलर्स जे आहेत ते एंटर होऊ शकतात. आता सेलर्स एंटर होणार आहेत हे कशावरून, जे कॅन्डलस्टिक पॅटर्न आहेत त्या कॅन्डलस्टिक पॅटर्न वरून आपण फाइंड करू शकतो की कशा प्रकारे सेलर्स एंटर होत आहेत आणि आपल्याला स्टॉप लॉस जो आहे तो इथं आपण ठेवला असतं तरी चाललं असतं, टार्गेट एंट्री जी होती ते या एकदम सेफमध्ये एंट्री घ्यायची असती तर या झोनच्या डाऊन साईडला आपण घेऊ शकलो असतो आणि ही जे काय दोन कॅन्डलमध्ये जी काय रॅली झाली होती ती आपण वन साइडेड कॅप्चर करू शकलो असतो. प्लस 200 EMA पर्यंत जरी तुम्ही टार्गेट ठेवलं असतं तरी सुद्धा 1:2 चं टार्गेट आपल्याला भेटलं असतं. आता 200 EMA ला कशा प्रकारे स्ट्रॅटेजी आहे, ती कशा प्रकारे वर्क होते, ती जे आपण स्पेसिफिक व्हिडिओ आपण बनवलेली आहे ती जाऊन तुम्ही चॅनलवरती बघू शकता. त्याच्यामध्ये डिटेल्समध्ये आपण जे काय त्या स्ट्रॅटेजी आहे ती सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, सो आपला नेक्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे अकाउंट साईज जी आपली आहे त्याच्यानुसार आपण किती कोणत्या कोणत्या स्क्रिप्ट आपण आपल्या याच्यामध्ये MT5 मध्ये ऍड केल्या पाहिजेत आणि त्याच्यावरतीच अनालिसिस करून जे काय आहे ते आपण trading केलं पाहिजे, ते आपण पाहूयात. आता फॉर एक्झाम्पल तुमचं जर अकाउंट साईज समजा, आता आपण आता चार्ट कोणता बघतो की BTC USD एकदम हाय व्हॉलेटिलिटी आहे, प्लस गोल्ड. आता गोल्डमध्ये जर पाहायचं झालं तर एकदम हाय व्हॉलेटिलिटी असते त्याच्यामध्ये, ठीक आहे, एकदम हाय व्हॉलेटिलिटी आहे. अपसाईडला तुम्ही बघू शकता, जर समजा इथे सेल केलं असतं तर वन साइडेडली मार्केट गेलेलं आहे, असं होत नाही म्हणजे ऑल टाइमला आहे त्यामुळे मार्केट वरती गेलेलं आहे, परंतु असं एकदम म्हणजे चोपी मार्केट नसतं, आपल्याला एंट्री एक्झिट करायला जास्त टाइम नाही देत. मग या केसमध्ये आपल्याला कशा प्रकारे trading केलं पाहिजे? फॉर एक्झाम्पल तुमचं जर समजा अकाउंट साईज असेल समजा $1000, ठीक आहे, $1000 अकाउंट साईज आहे. $1000 अकाउंट साईज नुसार जर आपल्याला कोणत्या स्क्रिप्ट जर ऍड करायचे असतील, झिरो लॉस स्ट्रॅटेजीवरती जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही तुम्हाला बेसिक ऑफ forex मार्केटमध्ये किंवा इथे पण मी तुम्हाला डाऊन साईडला इथे हे करतो कोणत्या कोणत्या याच्यावरती करन्सीवरती आपण हे केलं पाहिजे, तर त्या फक्त आपल्याला करन्सी पेअरवरतीच trading करायचं आहे, ठीक आहे. एकदम सेफमध्ये तुम्हाला जर करायचं असेल आणि एक डिसेंट तुम्हाला एक सॅलरी टाईप जर इन्कम घ्यायचा असेल तर तुम्हाला $1000 अकाउंटवरती आपल्याला करन्सीवरतीच आपल्याला trading करायचं आहे. Then गोल्डवरती जर जायचं असेल, ठीक आहे, गोल्डवरती पण तुम्ही जाऊ शकता, काय प्रॉब्लेम नाहीये. गोल्डवरती जरी जायचं असेल तरी सुद्धा तुम्ही 100% जाऊ शकता, फक्त ते कधी आपली लॉट साईज 0.01% सॉरी 1 ही लॉट साईज मायक्रोची असली पाहिजे. ही लॉट साईज एकदम व्यवस्थित आहे. इन केस जर आपल्याला लॉसेस वगैरे जर झाले तर ते कॅपिटाईट करण्यासाठी आपल्याकडं प्लस पॉईंट हा आहे की एवढा मोठा फंड आहे, प्लस आपल्याला लॉट साईज पण कमी आहे. जरी आपल्याला होल्डिंग करायचं असेल तरी सुद्धा आपण हे गोल्डचं आहे, ठीक आहे. तर आता त्याच प्रकारे समजा जर आपल्याला करन्सीमध्ये जर आपल्याला $1000 जर आपल्याला स्टार्ट करायचं असेल आणि झिरो रिस्क आपलं किंवा झिरो लॉस स्ट्रॅटेजीवरती जर काम करायचं असेल, आपल्याला कशा प्रकारे केलं पाहिजे ते आपण पाहूयात. 4 our time फ्रेमवरती आपण आहे आता युरो USD मध्ये हे सगळे लेवल्स वगैरे टाकलेले आहेत, ते थोडंसं इग्नोर करा, फक्त कॅन्डलवरती फोकस करा, ठीक आहे. इन केस जर समजा आपण इथे एक रिजेक्शन आलं होतं, ठीक आहे, इथे एक रिजेक्शन आलं होतं, रिजेक्शन आल्यानंतर आपण समजा सेल साईडला एक पोझिशन घेतली आणि ती होल्ड केली, त्याला समजा SL नाही लावला, 0.01 ने फक्त तुम्ही ट्रेड केलाय आणि त्याला समजा तुम्ही SL नाही लावलेला, तर मार्केट काय झालं, डाऊन साईडला आलं, तुम्ही प्रॉफिट बुक नाही केला, परंतु ट्रेलिंग SL पण यूज नाही केला, समजा मार्केट तुमच्या अगेन्स्ट गेलं, अगेन्स्ट गेल्यानंतर कुठं गेलं, एवढ्यावरती गेलं, ठीक आहे. एवढ्यावरती गेल्यानंतर आपण या प्राइसला सेल केलं होतं, ओके. सो त्यामुळे आपण बघूयात आपण मार्केट त्याच प्राइसला परत एकदा आलं.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मार्केट जे काय आहे ते त्याच प्राइसला पुन्हा एकदा आलेलं आहे. मग त्यामुळे आपल्याला काय करायचं, झिरो लॉस स्ट्रॅटेजीवरती आपल्याला काम करायचं असेल तर एक तर आपली अकाउंट साईज जी आहे ती अकाउंट साईज मोठी पाहिजे आणि त्याचबरोबर आपली लॉट साईज जी आहे ते लॉट साईज आपली कमी पाहिजे. कारण आपण काय करतो स्टार्टिंगला की छोट्या अमाऊंटवरती स्टार्ट करून एक जास्त किंवा मॅक्सिमम प्रॉफिट घेण्याचा आपण ट्राय करतो. लक जो असतो ना, लक सर मला एक सांगायचंय, लक फक्त एक दोन वेळाच तुमचा चालतो. जर आपण ट्रेडिंगला ॲज अ बिझनेस म्हणून घेतलं, जे मोठे मोठे आता युट्यूबर आहेत जे शिफ्ट झाले दुबईला, ते कशामुळे झालेत सर? कारण जे डिसिप्लिन आहे, जे डिसिप्लिन ट्रेडर आपण जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत आपल्याला कन्सिस्टंट प्रॉफिट येऊ शकत नाही. काय प्रॉब्लेम आहे सर? सॅलरी सारखा प्रॉफिट जर आपल्याला येत असेल, दिवसाचे 10, 20, 30 डॉलर जर आपल्याला येत असतील, काय प्रॉब्लेम नाहीये ना. कशाला तुम्ही बाकीच्या युट्यूबरचं बघता सर की $1000 प्रॉफिट झाला, $2000 झाला, स्टँडर्ड लॉट मारला $200 अकाउंटवरती, $500 अकाउंटवरती, कशाला सर बघता? आपली जी काय रियालिटी आहे त्या रियालिटीवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करीत आहोत आणि तेच मी पण तुम्हाला प्रेफर करतो. प्लीज सगळ्यांनी तेच रूल फॉलो करा, त्याच्यामुळेच माझी पण कन्सिस्टंट प्रॉफिटची आता जी काय आहे ते त्याच्यामुळेच आहे. जोपर्यंत आपण डिसिप्लिन ट्रेडर होत नाहीये तोपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारचं इथून डेली जर सॅलरी टाईप इन्कम आपण म्हणायचं झालं तर तो येऊ शकत नाहीये. इन केस जर आपले 2-3 SL hit झाले तर मग आपण लगेच लॉट साईज वाढवायची, ते लॉसेस कव्हर अप करण्यासाठी, यामध्ये आपला लॉसेस वाढतोच, कमी होत नाही. ठीक आहे सर. त्यामुळे रिक्वेस्ट आहे माझ्या सगळ्यांना की डिसिप्लिन ट्रेडर आपल्याला व्हायचं, जे काही तुमचे रूल्स आहेत ते रूल्स तुम्ही एक बनवा रूल्स की कोणते चांगले रूल्स आहेत की जे फॉलो केल्यामुळे, किंवा जर तुम्हाला रूल्स वगैरे हवे असतील तर तुम्हाला डाऊन साईडला नंबर स्क्रोल होताना दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. तुम्हाला रूल्स वगैरे काय हेल्प लागली असेल तर, पाहिजे असेल तर ते पण आपली टीम तुम्हाला करेल. त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका की कशा प्रकारे ट्रेडिंग केलं पाहिजे. जर नवीन असाल किंवा इंडियन मार्केटमधून शिफ्ट झाला आहात किंवा जुने ट्रेडर आहात, त्यांना जर सायकोलॉजी डिस्टर्ब असेल तर बिंदास तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला पूर्णपणे मदत केली जाईल. ओके, सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अकाउंट साईज तुमची जर समजा $1000 आतमध्ये असेल तर कमोडिटी आणि क्रिप्टोमध्ये तुम्हाला जायचं नाहीये, BTC मध्ये जायचं नाहीये आणि गोल्डमध्ये सुद्धा तुम्हाला जायचं नाहीये, स्मॉलर अकाउंट वरती जायचं नाहीये बिलकुल. ओके, करन्सीवरती करा बिंदासमध्ये, अकाउंट चांगल्या प्रकारे ग्रो करा. ज्यावेळेस ते अकाउंट डबल होईल आणि आपण इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट जी आहे ती ज्यावेळेस आपली सिक्युअर होईल त्यावेळेस आपण जे काय आहे ते रिस्क घेऊ शकतो मार्केटच्या पैशावरती. कधीही कायम लक्षात ठेवा, आपल्या स्वतःच्या पैशांवरती रिस्क बिलकुल घ्यायची नाहीये. जी काय रिस्क घ्यायची ती मार्केटच्या पैशांवरती घ्यायची. ओके, जर आपण पाहायचं झालं तो म्हणजे आपण प्रॉफिट जो घेतला पाहिजे तो आपण पर्सेंटेज वाईज घेतला पाहिजे. ठीक आहे, कारण भरपूर सारे लोक असे असतात की ते काय करतात की प्रॉफिट जो आहे तो घेताना मी समजा $200 अकाउंट आहे, मला $100 प्रॉफिट पाहिजे. सर कोणतं सेक्टर असं आहे की तुम्हाला दिवसाला 50% तुम्हाला रिटर्न देतं? कोणतं असं सेक्टर आहे सर? मग कशाला सर एवढं, म्हणजे पॉसिबल आहे, मी काय नाही म्हणत नाहीये, पॉसिबल आहे, परंतु असं गॅम्बलिंग करून आपलं कॅपिटल जे आहे ते एकदम रिस्क मध्ये टाकून कशाला सर आपल्याला असं करायचं? कारण जोपर्यंत आपलं कॅपिटल मार्केटमध्ये आहे तोपर्यंत आपण ॲज अ ट्रेडर म्हणून मार्केटमध्ये जिवंत आहोत. एकदा आपलं कॅपिटल वाईप आउट झालं तर आपण काय करणार? डेमोवरती एवढं मनापासून प्रॅक्टिस करणार आहे सर तुम्ही? नाही करणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं की आपण जे इन्व्हेस्टेड आपली अमाऊंट आहे किंवा आपलं जे कॅपिटल आहे, फंड्स आहेत, ते आपले एकदम सिक्युअरली आपल्याला त्याच्यावरती ट्रेडिंग करायचे, जास्त रिस्क घ्यायची नाहीये. एक टार्गेट्स बनवा, डेलीचं 2%चं प्रॉफिटचं टार्गेट बनवा आणि 1%चं लॉसचं टार्गेट बनवा, जेणेकरून काय होईल की दोन्हीपैकी एक जरी तुमचं टार्गेट हिट झालं तरी सुद्धा त्या दिवशीसाठी ट्रेडिंग पूर्णपणे बंद करा. मग तुमचं जर समजा 20% प्रॉफिटचं समजा एकच ट्रेडमध्ये जर हिट झालं तरी सुद्धा बंद करा, अजिबात ग्रीड करू नका. एक ट्रेड घेतो, ब्रोकरेज काढतो, असले सर फालतू धंदे नाहीत आपल्याला करायचे. आपण फॉरेक्स ट्रेडर आहे, डॉलरमध्ये कमवतोय सर आपल्याला, ठीक आहे. त्यामुळं एका दिवसामध्ये $1 कमी आला आणि काही फरक पडत नाहीये, दुसऱ्या दिवसामध्ये $1-2 जास्त येऊन जातील, ठीक आहे सर. जोपर्यंत ॲक्युरसी येत नाहीये तोपर्यंत काय करायचं नाही. त्याच प्रकारे जर समजा लॉसचं टार्गेट आपलं 1%चं आहे, ते जरी आपलं हिट झालं तरी सुद्धा आपल्याला जे काय आहे ते ट्रेडिंग त्या दिवसासाठी पूर्णपणे बंद करायचं आहे. जेणेकरून काय होईल की एक डिसिप्लिन ट्रेडर जे आहे त्याची सायकल तुमचं माइंडमध्ये तुमचं बनत राहील, चालू राहील आणि एक सवय लागून जाईल तुम्हाला. त्याच सवयीमुळे तुमचं जे काय आहे ते प्रॉफिट्स तुमचं किंवा अकाउंट जे आहे ते ग्रो करण्यामध्ये भरपूर हेल्प होऊ शकते. ओके, कारण सर काय माहितीये का की एक बेसिक सर तुम्हाला मी सांगतो की बाहेर जाऊन बघा सिग्नलवरती याच्यावरती आहे ना लोक सर 10 आणि 20 रुपयासाठी पायामध्ये चप्पल शूज वगैरे पण घालत नाहीत. उन्हामध्ये पूर्णपणे सर बाहेर उभे असतात 10 आणि 20 रुपयांसाठी. आपल्याला जर एवढं मोठं सर समजा जर पोटेन्शियल म्हणजे असलेलं मार्केट जर आपल्याला भेटतंय की ज्याच्यामधून आपण अनलिमिटेड पैसे कमवू शकतो, आणि खूप सारे असे लोक आहेत आपल्या समोरच आहेत सर, युट्यूबवरती सर्च करून बघा कोण कोण आता दुबईला शिफ्ट झाले. त्यामुळे असं मार्केटमधून होऊ शकत नाही असं नाही. $9 ट्रिलियन इंडस्ट्री आहे सर. डेली टर्न ओव्हर जो आहे तो या मार्केटचा $9 ट्रिलियन. जर एवढ्या मोठ्या मार्केटमध्ये आपल्याला जर अपॉर्च्युनिटी भेटते काम करण्याची, सो स्टडी करा आणि सायकोलॉजी जी आहे ती व्यवस्थित बिल्ड करा आणि आपलं जे काही कॅपिटल आहे त्याच्यावरती फोकस करा. कारण बाहेर जर 10-20 रुपयासाठी जर एवढी मेहनत लोक घेत असतील आणि आपल्याला जर एवढी मोठी अपॉर्च्युनिटी या मार्केटच्या तर्फे आपल्याला किंवा या मार्केटमधून आपल्याला भेटत असेल तर माझं असं म्हणणं आहे की ही अपॉर्च्युनिटी कोणीही सोडू नका, चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा आणि जी काही सायकोलॉजी आहे ते एकदम व्यवस्थित डिसिप्लिन ट्रेडर होऊन आपली सायकोलॉजी बिल्ड करा आणि त्याच प्रकारे काम करा, ठीक आहे. तरच आपलं अकाउंट जे आहे ते ग्रो होऊ शकतं. आणि रिसेंटली जे आता आपले जे सोबत ज्यांनी ज्यांनी अकाउंट्स ओपन केलेले आहेत त्यांचे अकाउंट्स वगैरे त्यांच्या परमिशनने आपण वॉच लिस्टला पण ठेवतो, जे काही आपली टीम आहे ते वॉच पण ठेवतात की कशा प्रकारे तुम्ही ट्रेडिंग करता आहात, चुका वगैरे होत आहेत की नाही, हे सगळं ते वॉच करत असतात, ठीक आहे. त्यामुळं ते अकाउंट्स पाहण्यातून किंवा बाकीचे पण असं रिप्लायज वगैरे आलेले आहेत बरेच, त्यातून असं मला बरंचसं जाणवलं की प्रॉफिट होतो आहे परंतु लॉस त्याचा डबल होतोय, ठीक आहे. असं होतंय, प्रॉफिट आपण घेताना स्मॉल घेतोय किंवा जे म्हणजे रिस्क मॅनेजमेंट आहे किंवा कोणत्या लॉट साईजने आपण ट्रेड घेतला पाहिजे, किती अकाउंट साईजला, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे एकदम म्हणजे फक्त एका व्हिडिओमधून लोकांना समजत नाहीये. ही गोष्ट मला थोडीशी लक्षात आली आणि टीमने पण मला ती प्रेफर केलं. त्यामुळे मग आपण एक असा नवीन उपक्रम आता करतोय की जे सिरियस ट्रेडर आहेत, ठीक आहे, जे सिरियस आहेत, ज्यांना पॅशन आहे की या मार्केटमध्ये मी काहीतरी करू शकतो, मला करायचंच आहे, हे सगळं जर ज्यांना म्हणजे ज्यांना असं वाटतंय की जे सिरियस ट्रेडर आहेत, जे रिअल अकाउंट आपलं ओपन करून एकदम फुल कॉन्सन्ट्रेट करून या मार्केटमध्ये काम करतायत किंवा काम करण्याची इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी आपण एक काम करणार आहोत. वीकली आपण एक झूम मीटिंग किंवा गुगल मीटची मीटिंग असते, ती मीटिंग आपण अरेंज करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण जे काय सगळे पॉइंट्स आहेत किंवा डिफिकल्टीज आहेत तुमच्या, तर त्याच्यावरती आपण जे काय आहे ते बोलणार आहोत आणि ते जे काय आहे ते गायडन्स तुम्हाला प्रॉपर करणार आहोत. त्याच्यामध्ये रिस्क मॅनेजमेंट असेल, ठीक आहे, रिस्क मॅनेजमेंट असेल किंवा सायकोलॉजी एक असेल किंवा नेक्स्ट वीकसाठी जो व्ह्यू असेल प्रत्येक ज्या मेजर करन्सीज, कमोडिटीज आणि क्रिप्टोचा, तर तो मेजर व्ह्यू काय असेल, कोणत्या साईडला रॅली होऊ शकते, कोणत्या साईडला मार्केट येऊ शकतं किंवा साईडवेज राहू शकतं का, हे सगळ्या गोष्टी किंवा न्यूज ज्या आहेत की अपकमिंग वीकमध्ये कोणत्या प्रकारे न्यूज वगैरे असतील, हे सगळे जे काय अनालिसिस आहे ते आपण डायरेक्ट लाईव्ह मीटिंगमध्ये किंवा सेशनमध्ये आपल्या करणार आहोत. त्यासाठी फक्त क्रायटेरिया एवढाच ठेवलेला आहे आपण, तो पण ठेवला नसता, कारण आता रिसेंटली सर काय झालंय की टीमला काही लोक म्हणजे वाईट वाटतं सर की आपण एवढं जर सगळ्यांना मदत करतो तरी सुद्धा काही लोक असे आहेत की टीमला त्रास देतात, त्यांना मेसेज करून उगीच असेच काय पण मेसेज करतायत. सो रिक्वेस्ट आहे सर की तुम्ही 100 मेसेज करा त्यांना, काय प्रॉब्लेम नाही. इव्हन मला माझाच नंबर आहे पर्सनल, तो व्हॉट्सअपला तुम्ही कितीही मेसेज करा, काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त सर ते जेन्युइन असू द्यात, ठीक आहे, मार्केट रिलेटेड असू द्यात किंवा एक जेन्युइन काहीतरी बाबा तुम्हाला नीड आहे, कारण तुमचा म्हणजे तुमचा रिसर्च जो आहे तो कमी पडतोय, आमची गरज आहे, आपली गरज आहे, तर तुम्ही त्यावेळेस करू शकता सर बिंदास. त्यामुळे सर हा जो क्रायटेरिया आहे की आपण क्रायटेरिया त्यासाठीच ठेवलेला आहे की रिअल अकाउंट ओपन करून $200 मिनिमम, ठीक आहे, तो पण क्रायटेरिया कशासाठी ठेवला आहे की रिस्क मॅनेजमेंट करण्याकरिता ना तुम्हाला तेवढा फंड हवा आहे तरच तुम्ही 0.01 ने एकदम सेफली trading करू शकता. मी तर प्रेफर करतो, तुम्हाला माहिती आहे की $1000च्या वरती स्टार्ट करा, कारण स्मॉलर अमाऊंट 2-3 वेळा डिपॉझिट करून वॉशआउट करून घेण्यापेक्षा एक मोठ्या अमाऊंटने स्टार्ट करा आणि त्यामध्ये रिस्क मॅनेजमेंट करून ते अकाउंट चांगल्या प्रकारे आपण ग्रो करू शकतो. इन केस जर स्मॉल लॉसेस जर झाले तर कॅपिटाईट करण्यासाठी आपल्या अकाउंटला तेवढा फंड असणार आहे, ठीक आहे, त्यामुळे ते जे लॉसेस झाले ते आपण रिकव्हर पण करू शकतो. त्यामुळे फक्त हा आपण जो क्रायटेरिया ठेवला त्यासाठीच ठेवलेला आहे. मिनिमम $200 अकाउंट आपल्या सोबत अकाउंट ओपन केलेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला वॉचला पण तुमच्या परमिशनने ठेवता येईल, ठीक आहे. अदर कोणाकडे असेल तर त्यावरती आपण झूम सेशनला त्यांना अलाउड नाही करू शकत आहे. ठीक आहे, तो क्रायटेरिया ठेवलेला आहे टीमच्या आपलं म्हणजे डिस्कस झालेलं, मीटिंग झालेली, त्यामध्ये सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ते डिस्कस होऊन आम्ही सगळं चर्चा करून याच्यावरती आपण सोल्युशन काढलेले. जे बिगिनर्स आहेत किंवा नवीन ट्रेडर्स आहेत त्यांच्या सायकोलॉजीवरती काम करण्यासाठी किंवा त्यांना एक करेक्ट वे दाखवण्यासाठी की कोणत्या प्रकारे आपण अनालिसिस केलं पाहिजे, आपली सायकोलॉजी कशी असली पाहिजे, प्रॉफिट झालं तरी सुद्धा आपण जास्त उड्या नाहीत मारल्या पाहिजे किंवा लॉस जर झाला तरी सुद्धा आपण जास्त दुःखी नाही झालं पाहिजे, कारण मार्केट फक्त एक दिवस नाहीये. ठीक आहे, फक्त तो दिवस आपण कसा घालवतो लॉस झाल्यानंतर किंवा प्रॉफिट झाल्यानंतर ते इम्पॉर्टंट आहे. या सगळ्या गोष्टी आहेत आपण वीकली सॅटर्डे किंवा संडेला प्लॅन करणार आहोत नेक्स्ट वीक पासून, की आपण जे काही रिअल अकाउंट्स आहेत आपल्यासोबत ओपन झालेले त्यांच्यासोबत आपण डायरेक्ट जे काय आहे ते झूम मध्ये आपण हे करणार आहोत, झूम मीटिंग घेऊन सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. ओके, आणि जे कोणी अकाउंट्स ओपन करतील त्यांना व्हॉट्सअप थ्रू किंवा टेलिग्राम थ्रू त्यांना जे काय आहे ते लिंक भेटून जाईल, त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका. सो आशा करतो मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर व्हिडिओ आवडली असल्यास प्लीज व्हिडिओ लाईक करा. जर अजून तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर डाऊन साईडला तुम्हाला रेड कलरचं सबस्क्राईब बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑल वरती सेट करा. ज्यावेळेस तुम्ही असं कराल त्यावेळेस तुम्हाला आपल्या चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओज असतील किंवा आपण डेली लाईव्ह स्ट्रीम करतो त्याच्यामध्ये तुम्हाला लेवल्स वगैरे पण प्रोव्हाइड करतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते तुमच्याकडून मिस होणार नाहीत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करा. त्याचबरोबर ज्या लोकांना आता अशी गरज आहे, ठीक आहे, मराठीमध्ये कुठे म्हणजे त्यांना काय म्हणजे शिकण्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट शिकण्यासाठी कुठे काय सापडत नाहीये, फॅमिली फ्रेंड्स असतील किंवा फॅमिली मेंबर्स असतील, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ते पण चांगल्या प्रकारे शिकतील आणि ते पण चांगल्या प्रकारे पैसे कमवतील. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, have a profitable day, bye bye.